नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 ऑगस्ट सायंकाळचे साधारणतः 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 झाल्या दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर पूर्व विदर्भात खास करून चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. नागपूर, वर्धा, अमरावतीच्या पूर्वेकडील भाग, यवतमाळ, भंडारा, गोंदिया हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. तर इकडे नांदेडकडे हलक्या सरी राहिल्या तर सोलापूर, बीडचे पश्चिम भाग, अहिल्यानगरचे पूर्व भाग याही ठिकाणी पावसाच्या सरी काही प्रमाणात पाहायला मिळाल्या. त्यासोबत कोकण किनारपट्टीलाही हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि घाटातही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. बाकी राज्यातील बऱ्याच भागांमध्ये हवामान कोरडंसुद्धा पाहायला मिळाले. आणि सध्याची जर आपण स्थिती पाहिली तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी तुम्ही विकसित झालेलं पाहू शकता. आणि हेच कमी दाबाचं क्षेत्र आहे की त्यामुळे मान्सूनचा आज असलेला कोणता पट्टा जो आहे तर पश्चिमेकडील टोक अजूनही उत्तरेकडे आहे, मात्र पूर्वेकडील टोक हे आता या कमी दाबाकडे झुकलेलं पाहायला मिळतंय. आणि येत्या काळात अजून पश्चिमेकडील टोकही दक्षिणेकडे येईल, राजस्थान, मध्य प्रदेशपर्यंत येईल. तसेच एक हवेचं जोड क्षेत्र विदर्भाच्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळत असेल आणि त्या ठिकाणी पावसाचा जोरही सकाळपासून वाढलेला पाहायला मिळाला. हळूहळू ही सिस्टीम पश्चिम उत्तर पश्चिम दिशेला सरकेल. त्यासोबतच शेअर झोनसुद्धा राज्यावरती सक्रिय होईल, त्यामुळे काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस सरी या पाहायला मिळतील. जर सध्याची स्थिती पाहिली तर काल तर पाऊस झाला, तसेच आजही विदर्भामध्ये वर्ध्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला, अमरावतीकडे मुसळधार पाऊस झाला, चंद्रपूरकडे सकाळपासून मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळाला किंवा इकडे नागपूर आणि गोंदियाच्या भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी होत्या. आणि सध्या थोडेसे ढग कमी झालेले आहेत, थोडासा पावसाचा जोर ओसरला आहे, तरी अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा या ठिकाणी संततधार देणारे ढग आहेत. त्यानंतर इकडे नाशिक, धुळे, जळगाव, बुलढाण्याचे उत्तर भाग ढगाळ हवामान बऱ्यापैकी जास्त प्रमाणात आहे. क्वचित एखाद्या ठिकाणी हलके थेंब होत असतील. तसेच कोल्हापूरच्या काही भागांमध्ये हलक्या सरी आहेत. गोव्यामध्ये मध्यम ते जोरदार सरी पडत आहेत. त्यानंतर सिंधुदुर्गाकडेही मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळत आहेत. मात्र हा जो दक्षिण मराठवाड्याचा भाग आहे सध्या या ठिकाणी हवामान कोरडं आहे किंवा त्या लागून तेलंगणाच्या भागांमध्ये हवामान कोरडं आहे. पण मॉडेल्सनुसार आज रात्री हवेचं जोड क्षेत्र हे विदर्भापासून थोडंसं पश्चिम विदर्भ आणि इकडे मराठवाड्याच्या पूर्व भागांपर्यंत येताना दिसतंय. त्यामुळे आज रात्री नांदेड, त्यानंतर हिंगोली, यवतमाळ, त्यानंतर वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरी आज रात्री उशीर की उद्या पहाटेच्या दरम्यान पावसाच्या सरी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदियाकडे तर पावसाच्या सरी पाहायला मिळतीलच. या व्यतिरिक्त इतर ठिकाणी ढगाळ हवामान काहीशा हलक्याशा सरी होऊ शकतात, मात्र मोठा पाऊस इतर ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता रात्री नाही आहे.
आणि जर उद्याची स्थिती पाहिली तर उद्या दुपारपर्यंत जोड क्षेत्र दक्षिणेकडे राहणार आहे. त्यामुळे दुपारपर्यंत सोलापूरचे उत्तर किंवा पूर्वेकडील भाग असतील, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालन्यातील काही भाग, परभणी, हिंगोली या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या सरी बरसतील. पण दुपारपर्यंत किंवा दुपार ते सायंकाळपर्यंत शक्यता आहे. त्यानंतर जोड क्षेत्र उत्तरेकडे सरकेल किंवा शिअर झोनसुद्धा उत्तरेकडे सरकण्याचं काही मॉडेल्स दाखवत आहेत. त्यामुळे त्यानंतर इकडे जळगाव असेल, धुळे नंदुरबारचे भाग रात्री उशिरा, उद्या रात्री उशिरा किंवा परवा पहाटे दरम्यान धुळे नंदुरबारकडे पावसाचा जोर वाढू शकतो. पण त्या अगोदर जळगाव, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, अकोला, अमरावती हा जो काही भाग आहे या भागांमध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे रत्नागिरी, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या सरी पाहायला मिळतील. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, पुणे घाट, नाशिक घाट हलक्या मध्यम सरींची शक्यता राहील. आणि मग बाकी भाग आहे नाशिकचे उत्तरेकडील भाग असू शकतात किंवा अहिल्यानगरचे अतिपूर्व भाग, पुणे, सातारा अतिपूर्वेकडील भाग या ठिकाणी क्वचित हलका किंवा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे हे जे काही मधले भाग आहेत या मधल्या भागामध्ये मोठ्या पावसाचा अंदाज दिसत नाही. भंडारा गोंदियाकडे गडगडाट आणि थोड्याफार प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे. यामध्ये बदल अपेक्षित आहेत, कारण कमी दाबाचं क्षेत्र कुठे कसं जाते त्यावरती हे सगळं अंदाज अवलंबून आहे. काही बदल असेल तर उद्या सकाळीसुद्धा अपडेट दिली जाईलच. पण जर आता आपण हवामान विभागाचे जर इशारे पाहिले तर त्यानुसार विदर्भात उद्या चंद्रपूर, यवतमाळ आणि अमरावती या तीन जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर भंडारा गोंदियामध्ये मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह काही ठिकाणी पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. मराठवाडा विभाग पाहिला तर जालना आणि बीड या दोन जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. मध्य महाराष्ट्र पाहिला तर सोलापूर, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, त्यानंतर इकडे जळगावचा भाग असेल या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाट या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे.
त्यासोबत सांगली, सातारा पूर्व, नाशिक घाट, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता. तर कोल्हापूर पूर्वसाठी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. त्यानंतर कोकणात मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये बिना मेघगर्जनेचा मुसळधार पाऊस पाहायला मिळण्याचा येलो अलर्ट आहे. तर पालघर जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर 15 तारखेचा इशारा पाहिला तर 15 तारखेला गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच भंडारा, गोंदिया, वाशिम, अकोला, बुलढाणा या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. मराठवाडा विभागात पाहिलं तर नांदेड, हिंगोली, परभणी मुसळधारेचा येलो अलर्ट. तर छत्रपती संभाजीनगर, जालनामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. तर बीडमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना. तर धाराशिव, लातूरमध्ये क्वचित हलका पाऊस होण्याचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रात पाहिलं तर नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाट मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक पूर्व, अहिल्यानगर मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. तर पुणे पूर्व हलका पाऊस किंवा हलकी गर्जना. तर सातारा पूर्व, सांगली आणि कोल्हापूर पूर्व तसेच सोलापूर या ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. त्यानंतर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार पावसाचे येलो अलर्ट. तर मुंबईमध्ये हलका पाऊस किंवा हलका मध्यम पाऊस, धोक्याचा इशारा नाही. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.